मैत्रिणींनो, आपण आता चाललो आहे हरिहरगडला. सो मी आता बसची वाट बघते हायवेला, तुम्ही जसं बघू शकता अजून बस आली नाही आहे. सो बस येईल तशी मी चढेन, नंतर मग तुम्हाला पुढचे अपडेट देईल. बाय.
नाशिक जिल्ह्यातील हरिहर किल्ला त्र्यंबक रांगेतील प्रमुख किल्ला आहे. प्राचीन काळापासून महाराष्ट्रातील बंदरात उतरणारा माल अनेक घाट मार्गांनी नाशिकच्या बाजारपेठेत जात असे. यातील त्र्यंबक रांगेतून जाणाऱ्या गोंडा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हरिहर गड याची उभारणी करण्यात आली होती.
हाय बघा, आम्ही आता सकाळचे 5:30 झालेत. आता आम्ही चालत चाललो आहे. ट्रेक स्टार्ट झाले आता. जसं तुम्ही बघू शकता आता 6:15 झालेत सकाळचे, पण अजूनही काळोखच आहे. बेटर तुम्ही टॉर्च कॅरी करा. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. आताशी एक तास झालाय आणि अशी हालत झाली आहे, अजून वरती चालायचे.
तिला दाखव, तिला दाखवतच नाही. तिला दाखवलं मी.
आताशी एक तास झालाय चालतोय आम्ही, अजून एक तास बाकी आहे. तुम्हाला जर दुपारच्या उन्हात चढायचं नसेल गडावर तर तुम्ही जेवढं सकाळी लवकर निघाल तेवढंच बरं आहे. सकाळी सकाळी जर तुम्ही नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये येत असाल तर इथे फार थंडी असते. हे बघा, हे तिथे गाव आहे, तिथे आम्ही होतो. तिथून पूर्ण असं चालत आलो इकडून. इथे जायचं.
गडाच्या पायथ्याशी आता पोचू आम्ही 5 मिनिटात, जसं तिथे दिसतंय ते. तिथून मग चालायला सुरुवात करू. जिथे मी ॲरो दाखवत आहे तिथे आपण 5-10 मिनिटापूर्वी होतो. आता आपण स्टार्ट केलं आहे चढायला गड.
बरोबर.
आत्ता बरोबर सकाळचे 8 वाजलेत.
अनिरुद्ध.
इथून चालताना जरा सांभाळून चाला.
तीनों का बस बस कॅप निकाल.
हाँ तो ऐसा ऐसा ऐसे लेता ना अभी पेन नहीं, पेन देखने तेरे को उठाले देखने के लिए जा रहे हैं पूरा ये पूरा ले. हाँ तो ऐसा हाथ से ले रहा हूँ, तू टेंशन ले रहा
ते ना येताना सावलीच असते, आपण बसून फोटो काढू शकतो.
काढू शकतो ना.
म्हणजे आता वरती जास्त गेला ना
खाली उतरणार.
हा, काही नाही, नॉर्मल आहे.
जसं चढलो तसंच उतरायचं.
चढलं तरी ठीक आहे, उतरताना आपण पाठीमागून ना
उलटं नाही बघायचं, जसं चढलो ना जास्त काही वाटत नाही.
तसंच उतरायचं.
आणि याचा पुढचा काच तिकडे आहे, तो जास्त डेंजरस आहे. तुमची साईड बॅग.
इथे फार दव आहे, धुकं आहे, त्यामुळे काहीच दिसत नाही समोर.
मी एक फोटो काढून देते, मग तुम्हाला देते.
ए चला चला, इकडे ना नंतर फोटोशूट करू शकतो आपण. इकडे सावलीच असते, वरती ऊन चालू झालं की वैताग येणार. हा चला, आणि याचा पुढचा काच इकडे आहे.
आउच.
आरामात हा. अरे कमर कमर.
ये सुमित तू इधर से आइए, हार्ड वाला. ओके ब्रो. उसके लिए तो बोल रहा वो शूट भी कर.
अरे ये मिलना है
हो जाता है.
अपने पलटन किधर है?
नहीं रहेगा तो भी चलेगा.
अरे वो अपने
आमचा व्हिडिओ काढ ना चढताना.
ये भी क्या है, इसको छोड़ने के लिए इसकी बहन आई है, इसका दोस्त है. हम लोग ने एक छोटा बच्चा, इसको हम लोग लेके नहीं आए. हाइट से बहुत लंबा है लेकिन हम लोग से.
ब्रो, तू फोटो
तेरा मोबाइल गिर गया. ठीक है, 70 में से 40 गिर गया.
खाली बघू नका फक्त.
हो ना, चक्कर येते.
आता मी डायरेक्ट वरती जाऊनच व्हिडिओ काढते, हे डिफिकल्ट आहे जरा. इथून आता वरती चढल्यावर बघा कसला व्ह्यू दिसतोय, फारच छान आहे. इथून आता चढलोय आपण, आता आपल्याला इकडे वरती परत चढत जायचंय.
भिकाऱ्यांना भाव देत नाही आपण. हा चल, फक्त 5 मिनिटं.
अजून आपल्याला त्या टोकावर जायचंय तिकडे.
ते लास्ट.
हो,
वो क्या है? नहीं, बोल जल्दी.
आता दिसतात ना सगळे.
इथे महादेवाच्या पिंडाची स्थापना देखील केलेली आहे. इथे एक आहे आणि इथेही आहे.
गेले.
आता
टोकावर जायचं अजून.
हे दोन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यावर चढल्यानंतर परत दुसऱ्या टप्प्यावर म्हणजे एकदम एंडिंगच्या टोकावर जाण्यासाठी परत चढावं लागतं. हे आपण एकदम लास्टच्या टप्प्यावर उभे आहोत, एकदम टोकावर. आज रविवार 1 नोव्हेंबर असल्यामुळे पब्लिक खूप आहे, गर्दी झाली आहे. खेकडा होता तिथे, कुर्ली कुर्ली. <laughs> ते टोकावरून खाली उतरलो आपण आता.
आता आपण जातोय दारुगोळ्याच्या इथे, जो तिथे आहे.
दारुगोळ्याचं कोठार आहे तिथे.
हरिहरगडला तुम्ही लोक फर्स्ट टाइम येत असाल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही लोक सकाळी सकाळी 5-6च्या दरम्यानच चढाई करायला सुरुवात करा, कारण की आताशी मोबाईलमध्ये 9:30 वाजलेत आणि एवढं ऊन आहे की भूक लागायला लागली. आता तिथे होतो, तिथून तिकडून चालत चालत असं.
बोल्डर वाला चीज उससे हो जाता है, स्नो हो जाती है, आइस हो जाता है.
तेव्हाच्या काळी बनवलेलं हे दगडी बांधकाम अजूनही मजबूतच आहे. वा, इथे दारुगोळा साठा करून ठेवला जायचा, कोठार आहे त्याचा.
दादा, वाईट मानू नका, पण ते पियायचं पाणी आहे. तुम्ही पाय घालून बसलात. It's not cool. पियायचं पाणी आहे, पण पिऊ नाही शकत, पण पाय नका घालू, अपमान नका करू.
आपण एकदम कडेला आलो आहेत इथे. त्या झोपडीजवळ आपण वरती चढलेलो आणि तिथून आपण चालत ह्या कडेपर्यंत आलो आहे. ते एक झोपडीचं एक टोक आहे आणि हे एक टोक आहे. आणि हे एक टोक आहे.
बर्मागिरी.
बरंबागिरी.
हो.
आणि हा जो समोरचा आहे तो?
तो त्र्यंबक राजे.
त्र्यंबक राजा.
हो.
आणि त्याच्या मागचं कोण?
अंजेरी.
अंजेरी अंजेरी गड.
गड. हो.
आणखीन कोणते गड आहेत? आणि हे इकडचं गाव ना, इथून आलो ना?
हां, जारोड.
हे काका आमचे गाईड होते.
चला आता सगळं संपलं आहे आता ट्रेक पूर्ण. आता थोड्या वेळाने जिथून चढले तिथून खाली उतरू आणि मग आता चालत जाते. तुम्ही जर इथे येत असाल ना हरिहरगडला स्पेशली, तर प्लीज असेच येऊ नका झोपेतनं उठून वगैरे. जरा आपल्या बोलतात ना असं जरा जॉगिंग विगिंगला जा 2-3 दिवस आधी. तुम्ही जर जात नसाल तर डायरेक्ट असं उठून येऊ नका, कारण की इथे स्ट्रेचिंग वगैरे खूप होते. तर बघा आता एक हा कोठाराच्या मागचा एक रस्ता राहिलेला. आले एक मिनटं, फक्त एक मिनटं. चला.
आम्हीच्या फ्रेंड्स निकिता, तनू, बोलत पण नाही शकत तनू.
हे छोटंसं तळं सुकलंय. हे मोठं तलाव आहे वाटतं, ते पण सुकलंय.
अरे खूप तळे खूप आहेत.
कुठे गेले दोघी?
थांबलेत फोटो बघण्यासाठी. 13 किती आले? 13, 14 आणि हे 15. छोटी.
आता खाली उतरायला स्टार्ट केलं आहे. आता डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओ खाली उतरल्यावरच काढेन, कारण की खूप रिस्की आहे. So bye bye.
ती बघा बस आहे आपली.
वाजले किती? 1:30 वाजले बाबा.
नाशिकच्या पश्चिमेस आणि इगतपुरीच्या उत्तरेस त्र्यंबक रांग पसरलेली आहे. हरिहरगड आणि त्र्यंबकगड हे किल्ले आहेत. गडाच्या पायथ्याला निरगुडपाडा आणि हर्षेवाडी ही गावे आहेत. पायथ्याच्या गावातून हरिहरगड किल्ला हा आयताकृती दिसतो. वैतरणा ही नदी या परिसरातील प्रमुख नदी आहे.
आल्या आल्या आम्ही जेवायला बसलोय. फार भूक लागलेली आहे सगळ्यांना.
मला एवढी भूक लागली सालन.
मला पण भूक लागली आहे. मला पण.
Mobile direct.